हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला कधी स्वामींबद्दल काही अनुभव आलेला आहे का? किंवा स्वामींची जी शक्ती आहे ती सदैव आपल्यासोबत आहे असं किती वेळा कधी कधी तुम्हाला भासलेलं आहे? मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आजचा विषयच तसा आहे, आयुष्याचं सोनं करणारा स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ. हो, हा ग्रंथ नाहीये तर ही एक शक्ती आहे. स्वामी सोबत असलेला हा एक जिवंत अनुभव आहे आणि ज्यांनी हा अनुभव घेतलेला आहे त्यांना माहीत आहे की याचं काय महत्त्व आहे. म्हणूनच आज सगळ्यात महत्त्वाचा विषय ते म्हणजे पारायण नेमकं करायचं कसं. कारण पारायण अनेक पोथ्यांचे पारायण केले जातात. गुरुचरित्राचे पारायण, गजानन विजय ग्रंथाचे पारायण यासारख्या अनेक ग्रंथांचे जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा नियम पण तेवढे असतात. सगळे नियम अटी आपल्याला पार पाडताच येतील असंही नसतं. मग तेच बघायचं आहे आपल्याला की अशा काय गोष्टी आहेत ज्या आपल्याकडून चुकल्या तर काय होईल, महाराज आपल्यावर रागवतील का, तेच आपण बघणार आहोत. कारण बऱ्याच जणांना पारायण करायची खूप इच्छा असते, मनापासून इच्छा असते, पण मनातून त्यांना एक भीती वाटत असते, कारण नव्यानेच ते स्वामी भक्त झालेले असतात किंवा नवीनच पहिल्यांदाच ग्रंथ वाचणार असतात किंवा आता प्रकट दिनानिमित्त पारायण करावे याची इच्छा सगळ्यांच्या मनात असते. पण वाटतं मनोमन आपलं काही चुकलं तर काय होईल, आपण नियम अटी पाळू शकणार का, काही चुकलं तर महाराज रागवणार तर नाही ना, किंवा मग ते रागावून काही वाईट तर घडणार नाही ना, असे खूप सारे संभ्रम स्वामी भक्तांच्या मनात येतात. तर याच सर्व गोष्टींचे आज आपण शंका निरसन करणार आहोत. पण तत्पूर्वी व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण बरेच जण असे आहेत आपल्या फॅमिलीतील सदस्य ज्यांनी सबस्क्राईबच अजून केलेलं नाही आहे, तर जरूर करा आणि कमेंटमध्ये मनापासून अंतकरणापासून स्वामींना एक हाक द्या आणि श्री स्वामी समर्थ असं मनापासून जरूर लिहा. यापूर्वी मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला मी सांगितलं, बरेच जण असे आहेत जे जॉब करतात, बिझनेस व्यवसाय सांभाळून नाही करतायत त्यांना एवढे अनुष्ठान, एवढी सेवा उपासना, मग काय करायचं त्यांनी, तर त्यासाठीच त्यांना मी सांगितलेली आहे ती सेवा. जरूर तो व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आपल्या विषयाकडे वळूया. सगळ्यात पहिल्यांदा सर्वप्रथम या साऱ्या नियम अटी या ज्या गोष्टी आहेत ना, त्या आपण निर्माण केलेल्या आहेत, तुम्ही आम्ही या ठरवलेल्या आहेत.
बऱ्याच ग्रंथांचे पारायण करताना या नियम व अटींमध्ये राहून केल्या जातात, पण आपल्या मनातून येणारी जी शक्ती आहे, ठाम विश्वास आहे, मनात कुठे ना कुठेतरी आपल्या येतं की हे पारायण केल्यावर माझे त्रास अडचणी निघून जातील, तेव्हाच या पारायणातील एक एक अध्यायाची ओवींची ऊर्जा ती आपल्यामध्ये येते आणि आपली ऊर्जा वाढवून नकारात्मकता नष्ट करते. हे आजपर्यंत तुम्हाला कुणी सांगितलं होतं का? तुम्ही एवढे सगळे व्हिडिओ ऐकता, बरेच जण सांगतात 111 पारायण, 121, 11, 51 हे सगळं करा, पण त्या ओघामध्ये नुसतंच वाचत जायचंय का? अनेक पोथ्या वाचताना आपल्याला एक विशिष्ट तिथी बघावी लागते. तसं आहे का या आपल्या स्वामीचरित्र ग्रंथाचं? तर बिलकुल नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण ठरवायचं आहे स्वामींचे पारायण करताना गुरुवारी करू शकता किंवा ज्या दिवशी मनात येईल त्या दिवशी करू शकता. अमुक एका तिथीलाच करावे असं काहीही नाही. आज तुमच्या मनाला वाटते ना की मी आज करायचं, तरीसुद्धा करू शकता. स्वामी असं सांगतात किंवा म्हणतात की तुला तुझ्या मनापासून काय वाटतंय तेव्हा तू ते सुरू कर, मग त्यामध्ये तुला कोणाचंही बंधन नाही. मग अमावस्या येऊ किंवा पौर्णिमा येऊ, अमावस्याच आली आहे का, पौर्णिमाच आली आहे का, एकादशच आली आहे का, असं काहीही मनात आणू नका आणि सुरू करा. आत्ताच स्वामींचा प्रकट दिन सोहळा आहे म्हणून आत्ताच फक्त करायची का सेवा, आत्ताच वाचायचं का स्वामींना खुश करण्यासाठी, तसंही नाही आहे. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आता मला एक गोष्ट तुम्ही सांगा, जे साक्षात अनंत कोटी ब्रह्मांडाचे नायक आहेत, ज्यांच्या आज्ञेनुसार संपूर्ण ब्रह्मांड चालते, त्यांच्यासाठी तुम्ही काय कोणता दिवस निवडणार किंवा काय तिथी कोणती निवडू शकता? हे सर्वच तर त्यांचीच निर्मिती आहे, तोच करता आणि करविता आहे. त्यासाठी तुम्हाला कोणता दिवस निवडायची गरज नाही, असा प्रश्न देखील मनात येऊन देऊ नका. मग आता काय, सर्वात आधी तुम्ही स्वतःलाच विचारायचं की तुमचं मन काय सांगते ते तुम्ही करायचं. स्वामी महाराजांचे पारायण करताना तुम्ही 3 दिवसाचे करा, 5 दिवसाचे करा, 7 दिवस करा किंवा 21 दिवस सरळ रोज फक्त एकच अध्यायाचं तुम्ही वाचन करू शकता. आता यामध्ये प्रश्न फक्त एकच आहे की आम्ही कधी करावं हे, कोणत्या वेळेस, तर शक्यतो एकच तुम्ही वेळ ठरवा, म्हणजे काय होईल, पहाटे पहाटे ठरवू शकता. अगदी उत्तम आहे हा कालावधी. नाही जमत तर तुम्ही तुम्हाला ज्या टायमिंगला जमेल त्या टायमिंगला करा. काहीच आवश्यकता नाही आहे उपवास धरण्याची. असं कुठेही स्वामींनी सांगितलेलं नाही आहे की उपाशी राहून तू माझी भक्ती कर. त्यामुळे जे काही असेल ते अन्न, सात्विक अन्न खाऊन तुम्ही करायची आहे ती स्वामींची सेवा. सेवा म्हणण्यापेक्षा ही उपासना आहे. सेवा आपण या गोष्टींना म्हणू शकत नाही, कारण आपण स्वामींच्या जवळ जातो या गोष्टीमुळे. असं अनेक वेळा पाहिलंय मी की अनेक व्यक्ती अशा आहेत की उपाशी पोटी राहून त्या पोथी वाचतात, नामस्मरण करतात. पण मला सांगा, नामस्मरण करताना लक्ष लागतं का हो तुमचं? एकीकडे पोटात कावळे ओरडतात, एक नामजप करताय आणि एकीकडे लक्ष आहे तुमच्या पोटाकडे, भुकेकडे. मग तुम्ही सरळ सरळ पहाटे करा किंवा तुम्हाला जे योग्य वेळ आहे संध्याकाळचा समय, त्यावेळेस करू शकता, तिन्ही सांजेच्या वेळेस. मग नामजप करताना तुमचं लक्ष भटकणारच नाहीये. स्वामी असे म्हणत नाहीत की तू उपाशी राहा मगच मी तुला आशीर्वाद देईल म्हणून. पहिलंच त्यांनी सांगून ठेवले की तू अगदी निर्भय राहून, निशंक राहून, कोणती शंका म्हणत न आणता तू माझी जी आहे नामस्मरण किंवा कोणतीही सेवा कर. तर शंकेखोर माणसांना तर स्वामी त्यांच्या परिवारात घेतच नाहीत, सदस्य बनवतच नाहीत, हे लक्षात घ्या बरं का. पारायण करताना तुम्ही पक्कं ठरवा की माझं हे काम होणारच, आज नाही 1 वर्षांनी, 2 वर्षांनी, 4 महिन्यांनी, 2 महिन्यांनी, 15 दिवसांनी, आणि हे सगळं स्वामींवर सोपवून द्या कधी होणार आहे ते. मग तुम्ही स्वतःच अनुभव घेताल. फक्त तुमचं मन पूर्ण विश्वासाने भरलेलं हवंय, दृढ विश्वास, आणि तुम्हाला त्यामध्ये स्वामींजवळ जाण्याची तीव्र इच्छाशक्ती हवी आहे. बास, कोणतीही तुम्ही पोथी वाचत असताल, स्वामींचे पारायण करत असताल तर एक पाठ घ्या, आसन घ्या, वाचायला सुरू करू शकता. संकल्प घ्या त्यापूर्वी. संकल्प घेतल्यानंतर तुम्ही तुमचं नाव, गोत्र, टायमिंग, तिथली तिथी वगैरे, वार, एरिया सगळं त्यामध्ये म्हणायचं आणि स्वामी माझ्याकडून एवढं करून घ्या बरं का स्वामी, असं म्हणून त्यांच्या चरणी ते तीर्थ सोडून नतमस्तक होऊन तुम्ही वाचू शकता. आपल्या देवाऱ्यामध्येच दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, मूर्ती असो किंवा फोटो असो, याहून काहीच फरक पडत नाही. जेव्हा व्रत करणार आहोत 11 गुरुवार वगैरे तेव्हा वेगळं आहे, पण आत्ता तुम्ही मनात आले ना लगेच सुरू करू शकता. संकटांना, अडचणींना तुम्ही मात करून परीक्षेत पास व्हायचं असं ठरवा आणि कितीही अडचणी आल्या पारायण करताना तरी पारायण काही तुम्ही चुकू नका, थांबू नका. तर असे होते अनेक समज, गैरसमज आणि तुम्ही आम्ही निर्माण केलेल्या अनेक गोष्टी, नियम, अटी. तर तुम्ही बिनधास्तपणे स्वामींचं नामस्मरण करू शकता, पोथी वाचू शकता, गुरुवारचीच वाट बघावी असं काही नाहीये. तर मी अशी आशा व्यक्त करते की तुमचे अनेक संभ्रम, गैरसमज मी दूर करू शकले असेल. आणि जर आजचा विषय तुम्हाला आवडला असेल ना तर इतका शेअर करा की ज्यांच्या ज्यांच्या मनात या सगळ्या गोष्टी भेडसावत आहेत, नवीन आहेत आत्ता सध्या ते, त्यांना माहिती नाही आहे, यूट्यूबवर सर्च करतात, इकडे सर्च करतात, खूप गोंधळलेले आहेत, अशा सगळ्यांना तुम्ही व्हिडिओ सांगा, हा पाठवा, म्हणजे त्यांच्या मनाला शांती भेटेल आणि शांत मनाने ते स्वामींची सेवा करतील आणि ती स्वामींजवळ पोचेल. ही सर्व सेवा झालेली स्वामींचरणी अर्पण करते आणि आजचा विषय इथे संपवते. पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत आणि स्वामींच्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.